राज्यात ड्रंक आणि ड्राईव्हचे प्रकार वाढले असताना आता दक्षिण पश्चिम नागपुरातील सरस्वती विहार कॉलनी आणि गजानन नगर परिसरातील नागरिकांना दिवसाढवळ्या रस्त्यावरून ये जा करताना मद्यपींचा व टवाळखोरांचा त्रास वाढलेला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांकडून संताप व्यक्त होत आहे. जवळच्या असलेल्या दुकानातून दारू आणि पाण्याच्या बॉटल खरेदी करून रोज दिवसाढवळ्या झाडाच्या खाली चिअर्स करण्यात येत असल्याचे चित्र आहे. त्याला पोलिसांचा आशीर्वाद असल्यानेच हे सुरू असल्याची चर्चा आहे. दारुड्यांसाठी मार्ग म्हणजे ओपन बार झालेला आहे.
सरस्वती विहारामधील मुख्य प्रवेशद्वाराच्या रस्त्याच्या कडेला वाहने लावून अथवा उभे राहून नाल्यावर दारू पिण्याची संख्या दिवसेंदिवस वाढल्याने ते वैतागले आहे. रहिवाशांच्या मते समस्या इतकी वाढली आहे की काही वेळा ते लोक घराच्या परिसरात जाऊन दारू पिताना दिसतात. यामुळे या परिसरात महिलांना फिरणेही अवघड झालेले आहे. महिलांना या मुख्य रस्त्यावरून जाताना जीव मुठीत घेऊन जावे लागते. टवाळखोर आणि मद्यपींचा उपद्रव वाढला असून अनेकदा रस्त्यावरच मद्याच्या बाटल्या फोडण्याचे प्रकार घडतात. त्याचप्रमाणे दुपारी सायंकाळच्या सुमारास बाहेर पडणाऱ्या नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतो आहे. दारुड्यांचा राजरोसपणे वावर वाढलेला असून रस्त्यावरच लघुशंकाही करीत असतात. हा लज्जास्पद प्रकारामुळे मुली, महिला आपल्याच विभागात स्वच्छंदपणे वावरता येत नाही. विशेष म्हणजे या ठिकाणापासून प्रतापनगर पोलीस ठाणे हाकेच्या अंतरावर असल्याने दिव्याखाली अंधार असेच चित्र आहे. या परिसरातील नागरिकांनी पोलिसांकडे तक्रार केल्यानंतरही त्याला केराची टोपली दाखविण्यात येते. यावर ठोस उपाययोजना करण्याची गरज असून या ठिकाणी कायमचा बंदोबस्त करण्याची गरज आहे. याशिवाय इतर अनेक समस्या या परिसरात आहे. यावर निर्बंध न लावण्यास परिसरातील नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. विशेष म्हणजे हा मतदारसंघ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आहे.